लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना जात विचारणाऱ्या चातुर्वर्ण व्यवस्थेच्या भाजपातील अनुराग ठाकूर यांचा आज जालना काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला असून येत्या दिवसात त्यांनी माफी नाही मागितली तर जोडो मारो आंदोलन करण्याचा इशारा आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिला आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना जात विचारली याचा निषेध म्हणून आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त काँग्रेसच्या वतीने शहरातील गांधी चमन या ठिकाणी निषेध नोंदवत भाजपच्या अनुराग ठाकूर विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. यावेळी आमदार कैलास गोरंट्यालसह शेख मेहमूद, दिनकर गेवंदे, नंदाताई पवार, राजेंद्र राख, रहीम तांबोळी, शेख इब्राहिम.
देशाचे विरोधी पक्ष नेते, आमचे नेते सन्मान्य राहुलजी गांधी यांच्याबद्दल जे अनुराग ठाकूर यांनी जे अपशब्द काढला, त्याचा हा एक निषेध म्हणून आम्ही सध्या गांधी चमनवर हा आंदोलन करीत आहे. आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती म्हणून हा आमचा एक लोकशाही पद्धतीने ते निषेध करतो आहे. पण येणाऱ्या दिवसात जर त्यांनी माफी मागितली नाही तर मग जोडो मारो आंदोलन किंवा त्याचे पुतळे जाळणे, जे विविध आम्हाला प्रदेश काँग्रेस कमिटी जसा जसा ऑर्डर आली, आमचे मित्र शहर आणि जिल्हा काँग्रेसचे महापालिकेचे अध्यक्ष शेख महमूद साहेब, नंदाताई, आम्ही सर्व या अनुराग ठाकूरबद्दल तीव्र आंदोलन करणार आहे भविष्यात, जर त्यांनी माफी मागितली नाही तर.
काय सांगाल, आता लोकसभा विधानसभेचा काही फॉर्म्युला ठरलाय का?
नाही, ते आता या विषयावर बोलणार नाही.